महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आपण पाहतोय, शिवसेनेचे दोन तुकडे झाले, राष्ट्रवादीचे दोन तुकडे झाले. इकडे शरद पवारांची राष्ट्रवादी ही अजित पवारांनी पळवून नेली आणि ज्यांची ईडीची सीबीआयची चौकशी लागली असे अनेक नेते, प्रफुल्लभाई पटेल असतील, सुनील तटकरे असतील, हसन मुश्रीफ असतील, छगन भुजबळ असतील, हे सर्व भाजपच्या दावणीला बांधले गेले आणि त्यांनी भाजपबरोबर जाऊन शपथविधी घेऊन त्यांनी भाजपबरोबर आघाडी केली. आणि हे करत असताना अजितदादा कशा पद्धतीने वागतात? अजितदादा समोरच्या माणसाला कधीच समजून घेत नाही. वाकडच जाईल तिकडं त्यांचं वाकडं, एकाधिकारशाही किंवा ज्या ज्याचं ज्याचं काम असेल त्याच्याशी चांगलं न बोलणे, त्याचं काम करताना सुद्धा त्याच्याशी चांगलं न बोलणे. आणि अजितदादांनी राजकारणामध्ये ज्यावेळेला आलं त्यावेळेला अजित पवारांनी कधीही कुठल्याही पक्षाला जवळ केलं नाही किंवा अनेक नेत्यांची कामं केली नाही. फक्त त्यांना जवळ बोलवायचं, त्यांना गोंजरायचं आणि परत सोडून द्यायचं. आणि तिची भाषा काय असते? तुला बघतोच, तुला दाखवतोच, तुला बघून घेतो, कसा निवडून येतो बघतो, ही भाषा. आणि परत तो विरोध गेला की त्याला तुम्ही जवळ घेता. बघितले आपण हे असं का करता तुम्ही? तुम्ही राजकारणामध्ये आहात, तुम्ही समाजकारण नाही, तुम्ही राजकारण करताय. त्यामुळे राजकारण करत असताना प्रामाणिकपणे स्वतंत्र आणि संघटन कौशल्य ठेवून राजकारण करावं, पण दादागिरीच्या भाषा करू नये. आपण दादागिरीची भाषा करता आणि आपण समोरच्या माणसाला कमी लेखता. आपण समोरच्या माणसाकडे बघताना त्याला अजिबात किंमत देत नाही. ही जी तुमची भूमिका आहे, ही आता तुमची भूमिका ही आता कळाली आहे लोकसभेला. हो दादा, तुमचे 5-5 10-10 मंत्री, लोकसभेला फक्त एक जागा. अहो काय दादा तुम्ही राजकारण करताय? आतापर्यंत तुम्ही शरद पवार साहेबांच्या शरद पवारांच्या बरोबर राजकारण केलं, शरद पवारांच्या हात पाय धरून हात धरला आणि त्यांच्या बरोबर राजकारण केलं. आणि शरद पवार होते आणि आहेत म्हणून Ajit Pawar तुम्ही उपमुख्यमंत्री झाला, मिनिस्टर झाला आणि परत तुम्ही म्हणताय की शरद पवारांच्याकडून बाजूला होऊन तुम्ही शरद पवारांना विरोध करताय. ही जी तुमची कूटनीती आहे, ह्या कूटनीतीचं हे प्रायश्चित्त तुम्हाला एक सीट, अहो काय तो काय तुमचं हे राजकारण असलं? Ajit Pawar साहेब, तुम्ही राजकारण करू नका. तुम्हाला जर राजकारण करायचं असेल, समाजकारण करायचं असेल तर तुम्ही प्रत्येक विभागामध्ये त्यांची कामं करा. प्रत्येक माणसाला त्यांना स्वाभिमानानं वागवा. त्याला त्याची जागा कशी आहे किंवा तो काय करतो, तो कशा पद्धतीने खाली संघटन कौशल्य करू शकेल असं पहा. पण Ajit Pawar, आपण मस्तीत राहू नका. आपण दादागिरीची भाषा मस्तीमध्ये बोलत असता. तुमच्याकडे अफाट पैसा आहे माहीत आहे, कारखाने आहेत माहीत आहे, पाटबंधाऱ्याच्या माध्यमातून अनेक पैसे कमवले हेही माहीत आहे. त्यामुळं तुम्हाला समोरच्या लोकांना बघण्याचं म्हणजे समोर तुम्हाला लोक दिसत नाही. त्यामुळं Ajit Pawar साहेब, तुम्हाला आता ह्या वेळेला एक लोकसभेचा खासदार मिळाला, पण विधानसभेला तुम्हाला एक तरी आमदार मिळावा ही अपेक्षा आपण ठेवावी आणि आपण इथून पुढे एक चांगलं राजकारण करावं आणि चांगलं नीतीचं राजकारण करावं. माणसात म्हणजे तुमचं एक असं आहे, तुम्ही बाप आणि पोरग, पोराला तुम्ही स्वतंत्र बाहेर काढताय आणि बापाला मोकळं करताय आणि तुम्ही राजकारण करताय, हे चुकीचं आहे. बाप आणि मुलगा हे नातं जे आहे ते नातं रक्ताचं नातं आहे आणि ते एकच ठेवायचं. पण तुम्ही शरद पवारांच्या पाठीत खंजीर खुपसून, तुम्ही शरद पवारांना विरोध करून तुम्ही त्यांची राष्ट्रवादी चोरी करून घेतलेली आहे. त्यामुळं Ajit Pawar साहेब, तुम्हाला इथून पुढचं राजकारण कधीही माफ करणार नाही.